नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. अमेरिका आणि भारत या दोन्ही देशामध्ये सध्या तणावाचं वातावरण आहे. त्याची कारणं अनेक असू शकतात. त्यापैकी एक कारण ते सर्वत्र आज चर्चेला आहे, ते म्हणजे जनुकात बदल केलेले धान्य बी अमेरिकन कंपन्याकडून विकत घेतली जावीत या करारावर सहमती दर्शवण्यास भारताने स्पष्टपणे नकार दिला आहे. जनुकात बदल केलेल्या बियाणांचं महत्त्व स्पष्ट करताना अमेरिकेने असं म्हटलं आहे किंवा अमेरिकेतील शास्त्रज्ञांचा असा दावा आहे, या बियाणामुळे उत्पन्नामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल आणि या बियाणांच्या पिकाला कोणत्याही कीटकापासून धोका असणार नाही. कीटक त्या पिकाकडे किंवा धान्याकडे फिरकणारही नाहीत. त्यामुळे या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असून त्याचं पालन सगळ्या जगाने करावं अशी त्यांची इच्छा आहे. भारत हा शेतीप्रधान देश आहे. भारतातील शेती हा या देशाचा प्रमुख व्यवसाय आहे. आहार हा सबंध जीवनातील एक अत्यावश्यक भाग आहे. भारतासारख्या अधिक मोठ्या लोकसंख्या असलेल्या देशामध्ये अशा पद्धतीने या बियाणांचा प्रवेश झाला तर प्रचंड मोठं उत्पन्न वाढेल आणि कीटकांचा त्याच्यावर परिणाम होणार नाही, अशा प्रस्तावाचा बाबत या पद्धतीने मांडणी केली आहे. जगामध्ये आजही अनेक देशामध्ये गरिबी मोठ्या प्रमाणात आहे. अन्नधान्याची अडचण आहे. पोटभर जेवायला न मिळणारी जनता जगामध्ये आहे. अशावेळी प्रत्येकाला अन्न मिळावं ही काही वाईट गोष्ट नाही आणि त्यासाठी जगाने प्रयत्नशील राहणं हाच खरा धर्म आहे. हे महत्त्वाचं गणित या पाठीमागे व्यक्त केलं जातं आणि सबंध जगाने त्यासाठी वरील पद्धतीचा स्वीकार केला तर परमार्थ होईलच, शिवाय व्यवसाय होऊन अमेरिकेला प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदाही होऊ शकतो. आपल्याही लक्षात आलं असेल की सध्या अनेक देशांची अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे, त्यामध्ये अमेरिकाही आहे. अशा पार्श्वभूमीवर स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टींच्या माध्यमातून हा प्रस्ताव केवळ भारताने नव्हे तर जगाने स्वीकारावा अशा प्रकारची ही योजना आहे.
आज जगामध्ये धान्य उत्पादन करण्याच्या प्रक्रियेमध्ये कीटकांचा कीटकनाशकांचा मोठा प्रादुर्भाव होत असल्यामुळे त्या कीटकांपासून संरक्षण व्हावं आणि पीक जास्त यावं म्हणून कीटकनाशकांचा उपयोग केला जातो. हा प्रयोग भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो आणि जगामध्येही केला जातो. त्यामुळे कीटकनाशक ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे असा विचार रुजलेला आहे. त्या कीटकनाशकांचे दुष्परिणाम मान्य केले जातात. या पार्श्वभूमीवर या नवीन जातींना कीटकनाशकांची आवश्यकता भासणार नाही, त्यामुळे कीटकनाशकांचे दुष्परिणाम होणार नाहीत अशी चांगल्या विचारांची भावना त्या पाठीमागे आहे असे आपण मान्य करूया. या दोन्ही मुख्य मुद्द्यांच्या विचाराने हा प्रस्ताव प्रथमदर्शनी चांगला आणि योग्य वाटत असला तरीसुद्धा त्याला दुसरी बाजू असू शकते याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. आणि हे ठरवताना आपल्याला भारतीय तत्त्वज्ञान आणि आयुर्वेदशास्त्र जे आरोग्याचे शास्त्र आहे त्याच्या अनुषंगाने यामध्ये कितपत अधिक चांगलेपणा आहे किंवा नाही हे तपासून पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा विषय आपण चर्चेला घेत आहोत, जो आज एक दोन देशामधल्या तणावाचं वातावरण निर्माण करणार आहे. त्यातील पहिल्या भागाकडे आपण बघूया. यामध्ये उत्पन्न प्रचंड प्रमाणात वाढतं असं म्हटलं गेलेलं आहे. हे खरं असू शकतं. संख्येने ही गोष्ट वाढेल, परंतु गुणात्मकदृष्ट्या त्याची वाढ होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यातील एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे बियाणं प्रत्येक वेळी नव्याने विकत घ्यावं लागेल. आज आपण प्रामुख्याने गेल्या वेळच्या धान्यातून थोडीशी चाळणी करून आपण ते बियाणं म्हणून पुन्हा वापरतो आणि अन्नधान्याची निर्मिती करत असतो. नवीन प्रस्तावामुळे तशा प्रकारची निर्मिती करता येणार नाही, कारण प्रत्येक वेळी ते बियाणं नवीन घ्यावं लागेल. कारण आलेलं धान्य बी म्हणून वापरल्यास पीक येणारच नाही. प्रश्न एवढ्यापुरता मर्यादित नाही. जे काही सजीव आहेत त्यामध्ये प्राणी मात्र येतात, तसेच वनस्पतीही येतात. आणि या सजीवाच्या गुणधर्मामध्ये एक गुणधर्म जो दिलेला आहे की त्या प्रत्येक सजीवाला त्याचं पुनरुत्पादन करता येतं, हा त्याच विशिष्ट लक्षणाने युक्त तो आहे आणि तो सजीवाचं लक्षण म्हणून मान्यता प्राप्त आहे. हे लक्षण सजीवामध्ये न आढळल्यास त्याची पुढी पिढी निर्माण होऊ शकणार नाही आणि ती समाजामध्ये कमी प्रतीची गोष्ट समजली जाते.
जगभरातल्या सर्वच वैद्यकशास्त्रामध्ये शरीरामध्ये ज्या गोष्टीची कमतरता असेल ती गोष्ट भरून काढण्याचा प्रयत्न केला जातो, कारण त्यापूर्वीच्या काळामध्ये त्या गोष्टीची कमतरता निर्माण झालेली असते. अगदी सोप्या शब्दामध्ये कॅल्शियम कमी झालं तर आपण कॅल्शियमयुक्त औषधं देतो किंवा मांस कमी झालं तर आपण प्रोटीन देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वेळी नवीन बियाणं घ्यावं लागणार याचा दुसरा अर्थ असा आहे की त्याच्यापासून जे धान्य निर्माण होईल ते पुन्हा वापरता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये प्रजनन करण्याची क्षमता नसेल. मग अशा पद्धतीने ते धान्य आपण नियमितपणे जर खाल्लं तर आपल्याला सुद्धा कालांतराने प्रजनन करण्याची क्षमता कमी होत जाईल हे निश्चित आहे. त्यामुळे केवळ भारतातच नव्हे, केवळ अमेरिकाच नव्हे, तर जगातले सर्वच देश कालांतराने नपुसक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा तऱ्हेने शास्त्रज्ञांच्या चुकीच्या तर्काच्या आधारावरती सबंध जगाचं पौरुषत्व घालवण्याची कल्पना यातून जर निर्माण होणार असेल तर ही अत्यंत हानिकारक आणि गंभीर अशा स्वरूपाची बाब आहे. आपल्या आहारामध्ये सर्वाधिक जास्त भाग बी स्वरूपाचा असतो. उदाहरणार्थ भाकरी असेल, त्यासाठी बाजरी असेल, ज्वारी असेल, तांदूळ असेल, सगळे बीज अधिक असलेले भाग आहेत आणि तो आहारामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा असतो. ज्या बीज भागामुळे शरीरातल्या सर्व घटकांचे पोषण होण्यास मदत होत असते त्यातील असा भाग जो पुनरुत्पादन करू शकत नाही त्यापासून निर्माण होण्याची शक्यता नपुसकत्वाचीच असू शकते. यातील दुसरा भाग, या प्रकारच्या बियाणांच्या पिकावरती कीड पडत नाही, कारण त्यामध्ये अशी रचना केलेली आहे, कीटक त्यापासून दूर राहतात. मग कीटक जर त्यापासून दूर राहत असतील, त्याचं सेवन करत नसतील, तर त्याचं सेवन आपण केल्यामुळे आपल्यावरही त्याच्यापासून निर्माण होणारे दुष्परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं विषारी कीटकनाशक फवारणी केलेले अन्नधान्य खाल्ल्यानंतर आपल्याला त्यापासून निर्माण होणाऱ्या अनेक वाईट गोष्टींना, अगदी कर्करोगापर्यंत असलेल्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. ज्याप्रमाणे डासांसाठी वापरली जाणारी औषधं आहेत, त्यांच्या जवळपास डास फिरकत नाहीत आणि फिरकले तर त्यांचा मृत्यू अटळ आहे. ते अतिशय लहान असल्यामुळे आणि आपण त्यांच्या तुलनेने अगदी महाकाय असल्यामुळे आपल्यावर मात्र सूक्ष्म मात्रेमध्ये हळूहळू त्याचा परिणाम होत जाणार. याला स्लो पॉयझनिंग असं म्हणता येईल. हे अत्यंत घातक आहे. या दोन्ही बाबींचा विचार करताना शास्त्रज्ञांनी विचार करून जो काही शोध लावण्याचा प्रयत्न केला तो प्रथमदर्शनी तार्किकदृष्ट्या बरोबर आहे असं वाटत असलं तरीसुद्धा तो परिपूर्ण नाही.
वरील गोष्टीवरून आपल्या हे सहजपणे लक्षात येईल की कालांतराने ह्या दोन्ही बाबी मानवजातीच्या मानवजातीचे कल्याण न होता मानवजात नष्ट होईल असाच भाव कालांतराने निर्माण होईल. इतर सजीवावरही त्याचा परिणाम होईल. भारतीय तत्त्वज्ञानामध्ये निश्चितपणे असं म्हटलेलं आहे की सर्व सजीवांच्या ठिकाणी मैत्रीचा भाव निर्माण व्हावा. त्यांच्यामध्ये मैत्री न होता त्यांच्या कुळाचा नाश होईल अशी कोणतीही घटना आपल्याकडून होता कामा नये. आणि अशा प्रकारचे भावना भारतीय तत्त्वज्ञानामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. आयुर्वेद हे भारतीय तत्त्वज्ञानावर उभं आहे. त्यामधल्या सिद्धांतानुसार समानाने समानाची वृद्धी होते आणि त्याच्या विपरीताने ऱ्हास होतो. केवळ प्रथमदर्शनी दिसणाऱ्या कारणांचा विचार करून मानवजातीच्या कुळांचा नाश करण्याचा विचार मनातून काढून टाकणं हे केवळ भारतासाठी नव्हे तर जगासाठी महत्त्वाचं आहे. अमेरिकालाही तेच महत्त्वाचं आहे. म्हणून याकडे जागतिक आरोग्याच्या आणि शांततेच्या दृष्टीने पाहणं आवश्यक आहे. आवडलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.